आज आपण आलेलो आहे रेठरे धरण या मैदानात. आता रेठरे धरण या मैदानातील 15 गट पळून झालेत. 15पर्यंत तर कोणतली कुठली बैल आज गटपास झालेत ते आपण बघूया. इथं सगळे टॉपची बैल आहेत. आता झोपायचं चालेल. खाली रायफल 8181 झोपून सज्ज आहे. तर मानगरचं वादळ आणि शिरसवडीची रायफल आहे. तर हा गट खाली पळाय निघाला आहे. तर आज चला आपण पाहूया कोण कोण गटपास झाले. उरळी देवाजी पिस्टन 2211 पिस्टन आणि मैब्या सहाव्यामध्ये आज गटपास झालेली गाडी आहे. मावळ मुळशीकरांचा मथुर आणि जुळेवाडीचा राजा ही गाडी आज सातव्यामध्ये गटपास झाले. मांगडे तात्यांचा सुंदर आज 14व्यात गटपास झाला आहे. विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजाबर आज ही जोडी पळाले. तेज आणि सुंदर 14व्यामध्ये गटपास आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन चौथ्या गटात गटपास आहे. कारुंडेकरांचा चिक्क्या आणि लखन चौथ्यामध्ये गटपास आहेत. प्रसिद्ध बैलगाडा मालक पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर तिसऱ्यामध्ये गटपास आहे. त्यांची रायफल 8181 18व्यामध्ये गटपास झाले. आज रायफल कोणासोबत पळाली?
रायफल पळाली आज गुरु बरोबर, मावळचा गुरु.
मावळचा गुरु. पहिल्यांदाच जोडी पळाली नाही?
नाही, आता मुंबईला जे बिनजोडचं मैदान झालं सावलीला, त्या मैदानात दोघे एकत्र पळाली.
तिथे एक बिनजोड केलेली.
ते एक बिनजोड केली.
कशी पळती गाडी?
गाडी कटून पळते, चांगली पळते.
चांगली पळते. चला, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. प्रसिद्ध बैलगाडा मालक नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आज तिसऱ्यामध्ये गटपास आहे. कॉकटेल आणि पाखऱ्या गटपास आहे. कारुंडकरांच्या चिक्क्या चौथ्यामध्ये गटपास आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि चिक्क्या ही जोडी आज पळाली, चौथ्यामध्ये गटपास आहे. खरसुंडीकरांचा बाब्या पहिल्या गटात गटपास आहे. बाब्या आणि सासवडकरांचा बादल ही जोडी आज पहिल्याच गटात गटपास झाले. सासवडकरांचा बादल आज खरसुंडीच्या बाब्यावर पळाला आहे. पहिल्याच गटात ही गटपास झालेली गाडी आहे. सासवडकरांचा बादल आणि खरसुंडीचा बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आज आठव्या गटात गटपास आहे. गरोडा आणि बाब्या ही जोडी गटपास झाली.
16व्या गटात जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि राजा हे 16व्या गटात गटपास झालेले गाड्या आहे. सुंदर आणि राजा. सवडीकरांचे रायफल आणि मानगरचं वादळ हे 17व्यात गाडी गटपास झाले. शिरसवडीचे रायफल आणि मानगरकरांचं वादळ. महिब्या सहाव्या गटात गटपास आहे. पिस्टन 2211 आणि महिब्या ही सहाव्या गटात गटपास झालेली जोडी आहे. ठाकूर नवव्या गटात गटपास आहे. ठाकूर आणि सिकंदर ही जोडी पळाल्या. नवव्यामध्ये गटपास आहे ठाकूर.